हिवाळ्यात आहार कसा आणि कोणता घ्यावा सांगते. हिवाळ्यामध्ये मुळातच थंडी वाढलेली असते, वातावरणात कोरडेपणा आलेला असतो, त्यामुळे विंटर डाएट हे शरीरात ऊब निर्माण करणारं, स्निग्ध आणि नरिशिंग पाहिजे. हां, हे पदार्थ पचायला जड असतात, पण वाढलेल्या पचनशक्तीमुळे ते सहज पचतात. दिवाळीपासूनच हेवी आणि न्यूट्रिशियस पदार्थ खायला सुरुवात झालेलीच असते. आता मात्र डिंकाचे लाडू, अळीवाचे लाडू, गुळ शेंगदाण्याचे लाडू, सुकामेवा, पौष्टिक लाडू असे पदार्थ नियमित खायला हरकत नाही. त्यामुळे शरीराला फायदाच होतो. डिंकाच्या लाडवातलं तूप, अळीवाच्या लाडवातला नारळ हे पदार्थ शरीरात स्निग्धता आणतात आणि पोषणही करतात. खरं तर डिंक, अळीव, सुकामेवा हे पदार्थ उष्ण असतात, पण थंडीत त्याचा त्रास होत नाही. तसंच यामध्ये प्रोटीनही अधिक प्रमाणात असतं, त्यामुळे हाडं, मसल्स मजबूत होतात. याबरोबरच कुळथाचं पिठलं, शेंगोळे, तीळ लावलेली बाजरीची भाकरी या पदार्थांमुळे शरीरात ऊब तयार होते. हां, बाजरीची भाकरी थोडीशी रुक्ष असते, म्हणूनच त्यात आवर्जून तीळ घालावे आणि ती तुपाबरोबर खावी. हिवाळ्यातला स्टार सेलिब्रिटी पदार्थ म्हणजे हुरडा. ज्वारीची भाजलेली कणसं आणि त्याबरोबर शेंगदाणा किंवा तिळाची चटणी, वाह क्या बात है. पण त्याबरोबर खाल्ले जाणारे वेफर्स, चिवडा, बाकी इतर हेवी स्नॅक्स हे पदार्थ मात्र पित्त वाढवणारे असतात, त्यामुळे ते टाळलेलेच बरे. थोडक्यात काय, आहारात स्निग्ध, पौष्टिक आणि उष्ण रुक्ष अशा पदार्थांचा बॅलन्स करता आला तर थंडीत खाण्याचा आनंद मनसोक्त लुटता येतो.